जालन्यात गणेश विसर्जनाला सुरुवात. मोतीबाग तलावात महापालिका व पोलीस प्रशासनाच्या वतीनं कडक बंदोबस्त. अनुचित प्रकार घडू नये म्हणून श्वान पथकाच्या वतीनं होत आहे परिसराची पाहणी. आज मंगळवार दिनांक सतरा रोजी दुपारी एक वाजल्यापासून जालना शहरातील गणेश विसर्जनाला सुरुवात झाली असून मोती तलाव इथं पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस दलातील श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून संपूर्ण परिसराची श्वान पथकाच्या वतीनं पाहणी करण्यात येत आहे. मोती तलाव परिसरातील चौपाटी इथं घरगुती लहान गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम हौद तयार करण्यात आले असून गणेश मंडळांच्या मोठ्या मूर्त्यांसाठी तलावात विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. गणेश मंडळातील मोठ्या मूर्त्यांसोबत आलेल्या मंडळातील पदाधिकाऱ्यांना मोती तलाव परिसरामध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आलेला असून मंडळातील दोन पदाधिकारींसोबत मूर्त्यांसोबत जात आहेत. गोदावरी जीवरक्षक दलाचे ऐंशी जवान बोलवण्यात आले असून महानगरपालिकेचे आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. त्यांच्या वतीनं मूर्त्यांचं विसर्जन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे याच ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असून चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी शिबिरामध्ये रक्तदान केले. तसेच भाविक भक्तांनी व नागरिकांनी या ठिकाणी रक्तदान करण्याचंही आवाहन केले. यावेळी महिला भक्तांची संख्या उल्लेखनीय असल्याचं दिसून येत आहे. महिलांच्या वतीनं बाप्पाला शेवटचा निरोप देत असताना आरती करण्यात येत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त तसेच अधिकारी, पोलीस प्रशासनाचे मोठे अधिकारी मोती तलाव परिसरात तळ ठोकून असल्याचं दिसून येत आहे.
तुला मान्या चल झोप. झोप लगेच फॉर्म भर चल.
घेऊन जायची विसर्जन ठिकाणी. गणपती सोबत एक किंवा दुसरे आतमध्ये. चार चाकी दोन काढून घ्यावा. गाड्या कॅम्पसमध्ये लावू नये, बाहेर घेऊन जा गाड्या फोर व्हीलर वाल्यांना.
घरगुती गणपतीसाठी उजव्या साईडला व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.